जय महाराष्ट्र मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण ब्लॉग न बनवायचं कारण भरपूर होते, पण आज बनवायचं मेन महत्त्वाचं कारण म्हणजे आज मी चाललोय, थंबनेलवरनं समजलं असणार तुम्हाला, मी चाललोय बालाजीला. मी स्वतः एकटाच नाही चाललो, माझ्यासोबत आहेत गँग मंडळ पूर्णपणे. तर दाजी आले रात्री अचानक, रात्री दाजी आले पुण्यावरनं. दाजी म्हणले कुठेतरी फिरायला चला. तेव्हा ठरवलं की सर बोलले की आपण जाऊ बालाजीला, दर्शन पण चांगलं होईल आणि जरा लॉंग रूट आहे, त्यामुळं आपण तिकडेच जाऊ असं ठरलं. तर आणि महत्त्वाचा विषय म्हणजे मी पहिल्यांदाच चाललोय बालाजीला. सर, तुमची किती वेळ आहे जायची?
तिसरी.
नरू?
पहिली वेळ.
पहिली. दाजी तुमची?
तिसरी चौथी.
तिसरी चौथी. तुमची? पहिलीच पहिली. म्हणजे आमच्या दोघांसाठी, तिघांसाठी, तिघांसाठी चांगलं हे आहे, गुड लक म्हणावं लागेल.
तिघांसाठी. गुड लक.
तर असं आमच्यासोबत आहे फॉर्च्युनर, आम्ही जाणार या फॉर्च्युनरवरती 0015 हत्ती हत्ती हत्ती. तर आज हत्ती काय आहे ते आपल्याला या प्रवासामध्ये समजेलच. सो चला, let's go. तर मित्रांनो, विषय काय झालाय, आता आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो आणि आम्ही समाधी मठाला चाललोय दर्शन घ्यायला स्वामींचं. तर विषय काय आहे की ह्यांना कोणाला माहितीच नव्हतं की स्वामींचं समाधी मठाला वगैरे जात्यात, दर्शन वगैरे करतात, माहीत नव्हते. ते वटवृक्षाला जायचे. त्यांना पहिल्यांदा मी समाधी मठाला घेऊन आलोय आणि आता अक्कलकोटमधून घरी जाणार आहे कुरनूरला. तर सरांना वगैरे पहिल्यांदा मी ह्यांना घरी घेऊन चाललोय. म्हणलं दाखवावं तरी की आपलं गाव कसं आहे आणि आपली घर शेती वगैरे. तर चला, तुम्ही पण आमच्यासोबत कंटिन्यू करा, तुम्हाला पण स्वामींचं दर्शन आता मिळेल. ओके, तुम्ही समाधीमध्ये पहिल्यांदा आलाय ना?
First time, first time.
First time.
नाही असं आहे म्हणे.
हा ना. दाजी, काय म्हणणं आहे तुमचं?
मी पण फर्स्ट टाइम चालू.
फर्स्ट टाइमच आलाय तुम्ही, तर काय विषयच नाही. तर तुम्ही तर काय कंटिन्यू बघितलंयच माझ्या व्हिडिओमध्ये, समाधी मठ वगैरे ते बघितलेच, पण आणखीन एकदा तरी तुमचं दर्शन आता होईल, तुम्ही बघा. विषय काय माहिती आहे मित्रांनो, गाडी झाली पंक्चर आणि इथं तुम्हाला सांगतो मित्रांनो, हिंदीच बोलता येत नाही कोणाला, लय अवघड आहे एवढी माणसं. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे रस्ता एवढा विचारला लोकांना, तुम्हाला सांगतो रस्ता नीट सांगत नव्हते, सांगायची पण आम्हाला कळत नव्हतं आणि आम्ही त्यांना काय बोलतोय त्यांना काय कळत नव्हतं. पण आता हे बघा, अण्णा पंक्चर काढतात.
नाश्ता केला बघा मित्रांनो आम्ही आत्ता इथं.
काय किसन तूच केलंय
अरे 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 अरे, ये क्या हुआ? ये किधर गया? ये किधर का? हा, काय हे जरा मित्रांनो, काय झालं माझ्या का खेळ. काल आम्ही येत होतो देवाला, सांगणार नव्हतो पण आता सांगून टाकतो. आला ना कुत्रा आडवं. बरं, कुत्रे एकदा नाही आडवं आले. अहो, तिथून निघल्यापासून तुम्हाला सांगतो, अक्कलकोटपर्यंत नुसती कुत्रे आडवे यायचे.
म्हशी.
अक्कलकोट सोडलं की मांजर, बोकड, शेळ्या, गाढव, म्हैस आडवे यायची.
म्हैस म्हैस म्हैस.
आणि हेनी जेव्हा गाडी चालवाय घेतली का नाही, तेव्हा तुम्हाला सांगतो मित्रांनो, माणसंच आडवायला लागले. दोन बाया आडव्या आल्या, माघारी गेल्या.
गाडी घ्या.
असं द्या. तर चलो, ओके. हा
अरे तो फेमस करेंगे महाराष्ट्र में तुमको.
आंध्रावाला. Yes yes yes, Singham Singham. हा, तर चला निघूयात आता.
इकडे दाखव, इकडे दाखव, एक मिनिट.
दाखवलं की. हा हा, सुका पाटील, तुका पाटील.
या ना सुका पाटील. सुका पाटील.
हा, तर चला, let's go मित्रांनो, आता जाऊयात. तुम्हाला पण बघायला भेटेल सगळ्या काही गोष्टी. आता आम्ही इथून निघतोय आणि आता इथनं पुढे कंटिन्यू ब्लॉग करतोय. कितने का एक?
50.
50.
बहुत छोटा है.
बहुत छोटा है.
देखो जी.
स्ट्रॉ स्ट्रॉ दीजिए जी.
है जी.
आई राजा, उदय उदय. हुक्का बार.
हुक्कावार.
किचन साठी सगळ्यांच्या हातवरती.
हा?
काय ऑपरेटिंग ऑपरेटिंग आहे.
हा? त्याला गजरा वाजला जरा. या पोरीच बघून घ्या.
साईबाबा साईबाबा.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही.
150 किलोमीटर झालं बरं का. आम्ही प्रवास चालू केल्यापासून फक्त नाश्ता केला सकाळी. भूक लागली, तुम्हाला सांगतो, म्हणलं एखादं हॉटेल बघावं, हॉटेल बघावं. एखादं चांगलं हॉटेल सापडलं नाही. चांगलं नाही, कसलं बी हॉटेल सापडलं नाहीच किंवा इथं खायला काहीतरी आहे म्हणून. आणि जिथं बोलायला जातो या त्याला काही कळ नाही बी आमचं.
जेवण आज भेटत नाही.
<laughs>
तुम्ही डायरेक्ट आता जेवण करणार Tirupati Balaji च्या तिथं प्रसादम.
बाल बाल प्रसादाचा
देवाने परीक्षा बघा पण एवढी परत गाडी पंक्चर, परत बघा ना राव.
एवढे एवढं लांबून येऊन बी देवाची परीक्षा.
वरचा कनप्पा आहे.
हा, समोर कनप्पा म्हणजे
मला वाटतंय पूजा करावं,
त्याने ना त्याने डोळं दिलं होतं, त्याचं काढून लावलं होतं त्या पिंडीला.
गरज आहे मला.
होय, ती होय.
हा, ती वय ते मग दुसऱ्या पण डोळ्यातनं, मग पिंडीच्या दुसऱ्या पण डोळ्यातनं रक्त यायला लागलं.
सुंदर समोर काय
हा.
चला पुढे, चला पुढे चला.
मग याने दुसरा डोळा काढून लावला आणि
राईट सांगते ना आपल्याला.
हे काय पुढं बाबा पार्किंग
महादेवाने लगेच मग दर्शन दिलं ते.
मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे का? आता मी खूप तयारीने चालू होतो वरती, पण तिथं मोबाईल कसलाच अलाउड नाही. म्हणजे मंदिरात जे आपण जाणार आहे का तिथं अजिबात अलाउड नाही. बाहेरच मोबाईल ठेवावा लागणार आहे. मोबाईल, चप्पल, शॉर्ट असे अजिबात अलाउड नाही. तर त्यामुळं आता आम्ही काय नाही आहे की, तर आता काय करणार आहे, इथंच मोबाईल ठेवणार आहे, दर्शन करणार आहे आणि येणार आहे.
किशनराव आम्हाला विसरलाय.
ठीक आहे. तर जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवणारच आहे. दर्शन केल्यावरती एवढं छान वाटलं ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, डायरेक्ट मुख दर्शन झालं आमचं.
काल असतेला गेलोय की आलोय.
अजिबात गर्दी नव्हती इथं तर.
हो,
पण तरी गर्दी दाखवली गेली.
हा, नाही गर्दी होती तशी, पण एवढी बी नव्हती. आम्हाला तिथं माणसं म्हणायची तुम्हाला VIP ला नेतो, VIP ला नेतो. माणसं पण काय होते, VIP ला जातात आणि तिकडेच गर्दी मरणार झाली हा.
हो.
आणि <laughs> गाड्या बघूनच.
गाडी बघून म्हणजे गाडी
पास काढलाय. आता आमचा नंबर येणार आहे उद्या सकाळी 11 वाजता. तर आम्ही आता उद्या दर्शन घ्यायला जाणार आहे. आता आम्ही एक रूम बुक केली, तिकडे मुक्काम करायला चाललोय. गाड्या वगैरे काढले. असं लोकेशन आहे बघा मित्रांनो. हे फक्त राहण्यासाठी. आणि दुसरा विषय म्हणजे अजून पास काढायचं वगैरे आहे मुक्काम वगैरे करण्यासाठी नाही का. तर असो, आता आम्ही इथून निघालोय बघा रूमवरती जातोय रूमला आम्ही आता.
थांबा, ते वॉशरूम मध्ये पुढे समोर.
तर मित्रांनो, कसा वाटतोय लुक आता बघा. मित्रांनो, आम्ही बालाजीला आता जवळजवळ आलोयच, मंदिराजवळ आलोय. आम्हाला प्रोटेक्शनचं तुम्हाला सांगतो, मला का नाही इकडं असं टेन्शन येतं. मग मी एक कॉल केला आणि कॉल केला ती केला ना असा केला कॉल, तुम्हाला सांगतो, मला का नाही पोलिसांची गाडी सुद्धा माझ्या सोबत आहे. गाडी सोबत दाखवा एकदा, पोलीस पुढे दिसतोय का नाही बघा. हा, मी पण काय महेश मोठ्यापेक्षा कमी नाही. हा, तर कसं आहे माहिती आहे का, मला सिक्युरिटीची गरज पडते. पब्लिक गोळा होतं मी असलं की, मग पब्लिक गोळा झाल्यावर अडचण कोणाला येणार? ह्या माझ्या प्रजावरती येणार. मग प्रजाला अडचण आली म्हणजे सरकारला अडचण येणार. काय चुकलं का माझं?
नाही नाही, आमचं चुकलं.
नाही ना? हा, तर काय नाही, गमतीचा भाग होता. चाललोय मंदिराजवळ आलोय. कुणाचा तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तर आता तुमचा सगळ्यांना आशीर्वाद मी सांगतो, बालाजी देवाला सांगतो की बाबा तुम्हाला पण माझ्या ऑडियन्सला पण आशीर्वाद दे म्हणून. ठीक आहे. गोविंदा गोविंदा.
गोविंदा. आमचे रॉकी भाई काय म्हणतात ते पण?
चुकी का नाही सर?
हो,
अल्लू अर्जुन, अल्लू अर्जुन.
येस सर, सर पोहोचतोय सर आपण.
काय म्हणताय?
हा,
Got it.
असं आलोय आणि असं एवढी सिटी आहे इथं वरती बघायला.
करते ती लय खतरनाक विषय.
ट्रस्ट वरती लय खर्च करतो.
मित्रांनो, फायनल आम्ही पोचलो इथं बालाजी टेम्पलला. आता विषय असा आहे, वरती मोबाईलला अजिबात चान्स नाही आहे चार्जिंगला, म्हणजे सॉरी, चार्जिंग तर संपली मोबाईलची, पण तिथं चेकिंग करतात मोबाईल, त्यामुळं अजिबात आपल्याला शूट वगैरे काय करता येणार नाही. दर्शन तर मी घेतोच. काय म्हणताय?
हिंदी हिंदी.
हिंदी हिंदी.
चाय.
चहा, चहा प्यायचा का? चला घे पाचतो. कुठं भेटतो चहा?
हो, इकडे.
किधर किधर? हा, जेंट्स मिसाळ. हा हा हा, झाडून का ना येईल. गोविंदा गोविंदा. आशीर्वाद मिळाला आपला देवाचा, बस आपलं मेन हेच आहे मित्रांनो. असू द्या, दर्शन करतो मस्तपैकी. आणि महत्वाचा विषय, तुम्हाला सुद्धा चांगला आशीर्वाद मिळणार आहे मित्रांनो. मी देवाला ब्लेस करतो तुमच्यासाठी मित्रांनो. ठीक आहे, जय महाराष्ट्र. इंटू काय नाही म्हणलं, काय बोला येत नाही ते. मे महाराष्ट्र हिंदी. गोविंदा गोविंदा.
And here on your screen, your next question. What if your team had 24
मित्रांनो, येता येता लागत होता आपल्याला Pandharpur. तर Pandharpur मध्ये म्हणलं दर्शन वगैरे घ्यावं विठोबाचं मस्तपैकी, म्हणून आलोय दर्शन घ्यायला. आपलं मेन बालाजी तर झालंच, रूट होता, रूट तसा लांब नव्हता, पण म्हणलं आपलं विठोबाचं पण दर्शन होईल. तर आलोय विठुरायाला पाया पडायला. भारी वाटतंय, देवदर्शन करतोय ती जरा देवाला धर्माला लागल्यामुळं आपल्या श्रद्धा आहे, आस्था असते, येतो.
असते एक आस्था असते म्हणून माणूस येतोय, पाया पडतोय.
हा, काय नाही विषय. आता मित्रांनो जाणार आहे मस्त आपल्या दर्शन करणार आहे देवाचं, मन प्रसन्न होते, बाकी काय नाही हो. हो, चला मग घेऊ दर्शन.
खरंय. चाल.
हा, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही बरं का. आता तुम्ही म्हणसाल प्रत्येक वेळेस असं का करतोय? खरंच दोस्तांनो, अरे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही शूटिंग करायला, पण तरी बी मी तुम्हाला बाहेरून जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो. हे बघा, मी खरंच Pandharpur मध्ये बरं का. बघा हे लाईन वगैरे लागलेली असे, हे इकडं असं बघा दिसतंय का तुम्हाला सगळं? इथं मोबाईल लॉक वगैरे म्हणतात, इथं लिहिलंय स्पष्ट मोबाईल लॉक.
मित्रांनो, एवढं भारी दर्शन झालं का ना तुम्हाला सांगतो, आयुष्यात पहिल्यांदाच. म्हणजे मी ह्याच्या अगोदर 2-3 वेळा आलेलो आहे, पण एवढं भारी दर्शन अजिबात झालेलं नव्हतं. पण मित्रांनो, डायरेक्टली पांडुरंगाच्या चरणातच आम्ही दर्शन घेतलं. डायरेक्ट स्पर्श आमचा पांडुरंगाच्या पायाला आम्ही केला. एवढं म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढं बाहून गेलो ना.
दर्शन खूप छान झालं एकदम. बागारातनं जवळ Vitthal रुक्माईचं दर्शन झालं, मन आनंद झालं, एकदम प्रसन्न झालं.
हा, आनंद झाला. मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, गर्दीमध्ये दर्शन नीटनेटकं होत नाही. पण तुम्हाला सांगतो, आता पहिल्यांदाच गाभाऱ्यात एवढं भारी दर्शन घेतलं, डायरेक्ट स्पर्श केला. तर असं मित्रांनो, छान झालं दर्शन.